कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. नववर्ष सेलिब्रेशनसाठी रत्नागिरी पोलीस दल सज्ज. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांचे पर्यटक आणि स्थानिकांना सहकार्याचे आवाहन. अवकाळी पावसामुळे आंबा बागायतदार चिंतेत. आंबा बागायतदारांना शासनाच्या मदतीची अपेक्षा. करुळघाट वाहतुकीसाठी खुला होण्याचे संकेत, मंत्री nitesh rane यांनी दिली माहिती. आणि नवीन वर्षाचे खास गिफ्ट, नवी मुंबई विमानतळावर उतरले पहिले विमान. पाहुयात सविस्तर वृत्त. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर सेलिब्रेशनसाठी लाखो पर्यटक कोकणात दाखल होत आहेत. या सेलिब्रेशन दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दल सज्ज झाला असून त्या दृष्टीने विविध उपाययोजना करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली असून येणाऱ्या पर्यटकांनी आणि स्थानिक ग्रामस्थांनी पोलीस दलाला सहकार्य करण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केलंय.
दरवर्षी नववर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दाखल होत असतात. ह्या वर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात पर्यटक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ह्यापूर्वीच आलेले आहेत. जिल्हा प्रशासन सर्व पर्यटकांचं ह्या ठिकाणी स्वागत करण्यासाठी सज्ज आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने सुद्धा योग्य ती खबरदारी सर्वत्र घेतली आहे. त्याच्यामध्ये वाहतुकीचे नियमन असेल, काही ठिकाणी पार्किंगच्या विविध सुविधा आम्ही त्या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी मार्गसुद्धा बदललेला आहे, जिथे जेणेकरून कुठल्याही प्रकारची वाहतूक कोंडी इथं होणार नाही. या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या दुर्घटना होऊ नये म्हणून समुद्रकिनारी आम्ही मोठा बंदोबस्त तैनात केलेला आहे. त्यासाठी आम्ही सागर रक्षक दल, त्याचबरोबर मच्छीमार बांधव, स्थानिक गावकरी यांची सुद्धा मदत आम्ही सर्वजण घेणार आहोत. मला आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करायचं आहे की समुद्रकिनारी जेव्हा आपण जाता तेव्हा पाण्यामध्ये उतरताना तिथल्या खोलीचा अंदाज घेतला पाहिजे. कुठल्याही प्रकारचं आततायी वर्तन त्या ठिकाणी व्हायला नको. अनेक दुर्घटना आपल्याकडं समुद्रकिनाऱ्यावरती झाल्याच्या घटना यापूर्वी झालेल्या आहेत. त्या घटना होऊ नयेत म्हणून सर्वांनी दक्षता घ्यावी अशा प्रकारची विनंती मला आपल्या सर्वांना करायची आहे.
नववर्षाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात चोख पोलीस बंदोबस्त करण्यात आला असून मद्यपान करून वाहने चालवणाऱ्यांवर कडक कारवाई करणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
आपल्याकडे नवीन वर्षाचं स्वागत करताना दारू पिऊन कुणीही वाहन चालवू नये, कारण दारू पिऊन वाहन चालवण्या होणाऱ्या ज्या घटना आहेत, दुर्घटना आहेत आणि त्यातून होणारा जो काही जीवित आणि मालमत्तेचं हानी आहे याची आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे.
पोलीस विभागानं ह्या वर्षी ठिकठिकाणी नाकाबंदीचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी ब्रीथ ॲनालायझरच्या माध्यमातून लोकांची तपासणी केली जाणार आहे. ह्यामध्ये कुणीही दारू पिऊन जर आढळलं तर त्यांच्यावरती कठोर अशा प्रकारची कारवाई करण्यात येणार आहे. मला या निमित्तानं सर्वांना सांगायचं आहे, आपण जरूर ratnagiri जिल्ह्यामध्ये या, आपण आपला सुट्टी आनंदाने या ठिकाणी घालवा, परंतु सुरक्षिततेची काळजीसुद्धा सर्वांनी घेतली पाहिजे असं आवाहन मला आपल्याला ह्या निमित्तानं करायचं आहे. मला सरते शेवटी आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या आहेत. धन्यवाद.
रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यात आज पहाटे अवकाळी पाऊस पडल्यानं शेतकरी मात्र मोठ्या चिंतेत सापडलेत. हातातोंडाशी आलेला घास या पावसानं हिरावून जाण्याची भीती आता आंबा बागायतदार व्यक्त करतायत. हवामानात काहीसा बदल झाल्यामुळे पहाटे 3 ते 4 या दरम्यान हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळल्या, त्यामुळे संकटात सापडलेला आंबा बागायतदार आता शासनाकडे मदतीची अपेक्षा करतोय. श्रीवर्धन तालुक्यामध्ये आंबा बागायतदार, काजू बागायतदार आणि वीट भट्टी तसेच शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत. मात्र अवकाळी पावसामुळे हे व्यावसायिक मोठ्या अडचणीमध्ये सापडले आहेत. नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्यात हे व्यावसायिक आंबा पिकावर लाखो रुपये खर्च करून कीटकनाशक फवारणी करत असतात, जेणेकरून मोहरानंतर आलेली कैरी गळून पडणार नाही. मात्र या अवकाळी पावसाच्या सावटावर शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास कुठेतरी निसटण्याच्या मार्गावर असल्याची खंत या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेला आंब्याला मोहर टिकेल का ही चिंता आता शेतकऱ्यांना लागून राहिली आहे.
अवकाळी सकाळी पाऊस पडल्यामुळे आमच्या बागायतदारांचा आंबाला मोहर आलेला भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही लाखो रुपयाची औषधं आत्तापर्यंत मारले आहे. ऑक्टोबर महिन्यापासून इस्प्रे आम्ही घेत आहे, 3-3 4-4 इस्प्रे, आणि त्याला आम्ही लाखो रुपये संपवून, लेबर मजुरी संपवून आता हा पाऊस पडल्यामुळे आमच्या बागायतदारांना भरपूर मोठा टेन्शन झालेला आहे आणि सरकारने त्याच्यावर लक्ष द्यावा, आमचा नुकसान आम्हाला मिळावा.
काल रात्री अचानक पडलेल्या अवकाळी पावसामुळे आमच्या आंबा बागायतदारांचं फार मोठं नुकसान झालं आहे. आम्ही गेले वर्षभरापासून ह्या आंब्याची निगराणी करत असतो सर्व, आणि ऑक्टोबर महिन्यात आम्ही त्याच्यावर कीटकनाशकं असू दे, सेंद्रिय खतं असू दे, हे सर्व चालू असतं. ह्याच्यासाठी आमचे जे पैसा खर्च होतो आणि असा अवकाळी पाऊस आल्यामुळे आमच्या आलेले जो संपूर्ण मोहर आहे तो मोहरात काही कैरी धरण्याच्या स्वरूपात असतात, ते आज गळून पडलेले आहेत आणि बरंचसं नुकसान आमच्या शेतकरी वर्गाचं झालेलं आहे. तर शासनाने याची त्वरित दखल घेऊन आम्हा शेतकऱ्यांसाठी एक मदतीचा हात द्यावा हीच विनंती.
तळकोकण, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र यांच्यातील वाहतुकीचा अत्यंत महत्त्वाचा दुवा असलेला करूळ घाट हा लवकरच वाहतुकीसाठी खुला होणार आहे. करूळ घाट येथील वाहतूक मागील वर्षभर बंद होती, तर आता करूळ घाट 15 जानेवारीपर्यंत एकेरी वाहतुकीस खुला होण्याचे संकेत मत्स्य उद्योग आणि बंदर विकास मंत्री nitesh rane यांनी दिलेत. मंत्री nitesh rane यांनी करूळ घाटाची अधिकाऱ्यांसह पाहणी केली. घाटाचे 50 ते 60% काम पूर्ण झाले. 10 जानेवारी रोजी पुन्हा एकदा घाटाची पाहणी करून 15 जानेवारीला या मार्गावरून एकेरी वाहतूक सुरू करण्यात येईल असे यावेळी राणे यांनी सांगितलंय.
सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईपर्यंत घाट सुरू करण्याची आमची तरी तयारी नव्हती, पण आता आम्हाला विश्वास दिलेला आहे की 10 जानेवारी, आता 15 जानेवारीची ती अशी एक प्राथमिक तारीख अशी पुढे आलेली आहे. 10 जानेवारीला परत एकदा मी कलेक्टरजी, नॅशनल हायवेचे आणि सगळे लोक आमचे सहकारी एकत्र मिळून आम्ही या घाटाची परत पाहणी करणार आहोत. जे जे विषय आम्हाला आता विश्वासात घेतलेला आहे किंवा हे गोष्टी सुरक्षेच्या त्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण करू, त्या पद्धतीने आम्ही बघणार आहोत, स्वतः अनुभव घेणार आहोत, स्वतः त्या रस्त्यावर जाणार आहोत. आम्हाला व्यवस्थित ओके वाटल्या, काही त्याच्यामध्ये अडचण वाटली नाही तर 15 जानेवारीला एक लेन लोकांसाठी खुली करणार आहे, ती पण खालतून वरती जाण्यासाठी ती लेन खुली करणार आहोत, जेणेकरून लोकांची गैरसोय थोडी तरी कमी होईल, बाजारपेठामध्ये थोडी तरी हालचाल सुरू होईल आणि एकंदरीत सगळा 100% जेव्हा आम्हाला विश्वास बसेल, 100% जेव्हा काम पूर्ण होईल. आताही जवळपास 50-60% काम पूर्ण झालं, अजून 40% काम बाकी आहे. पण तुम्ही पाहिलं असेल क्वालिटीचं काम चालू आहे, कुठेही तडजोड नाही. या रस्त्याचं तो चालत असताना तुमच्याही गाड्या याच्यावरून आल्या, तुम्हाला दिसलं असेल की कुठेही तडजोड क्वालिटीमध्ये केली गेलेली नाही आहे. तसंच जोपर्यंत 100% सगळे नॉर्म्स पूर्ण करून हा रस्ता लोकांचा वापरण्याच्या दृष्टिकोनातून तयार होत नाही तोपर्यंत आमच्या सगळ्यांचा बारकाईने याच्यावर लक्ष असेल.
नवी मुंबई येथील आंतरराष्ट्रीय विमानतळावर वायुदलाचे C-295 आणि सुखोई 30 या विमानांच्या यशस्वी लँडिंगनंतर आज प्रवासी विमान उतरले. सुरक्षा प्राधिकरणाचे परीक्षण अधिकारी यांसह दिल्लीहून पहिले विमान लँडिंग झाले. त्यानंतर तेच परीक्षण अधिकाऱ्यांचे पथक मुंबईतून उडणाऱ्या इंडिगो एअरलाईनच्या प्रवासी वाहतूक विमानातून प्रवास करत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरले. त्यामुळे केंद्र सरकारचे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लवकरच सुरू करण्यासाठी हे खूप महत्त्वाचे पाऊल आहे. तर आता नवी मुंबईसह राज्यातील नागरिकांना विमानतळ सुरू होण्याचे वेध लागलेत.
आपण सर्वांसाठी एक हिस्टॉरिकल दिवस आहे. नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट ज्याची आपण बरेच वर्षापासून वाट पाहत आहोत, त्याच्या आज या ठिकाणी कमर्शियल फ्लाईटची ट्रायल लँडिंग झालेली आहे. आपल्याला माहित आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण डिफेन्सचा C-130 plane land केला. आपला एअरपोर्टचा जो रनवे आहे तो पूर्णपणे ते 3700 मीटरच्या पूर्णपणे सज्ज आहे, तयार आहे. त्याच्या एक चाचणी म्हणून सुरुवातीला एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या विमानाने त्याला फ्लाईट प्रोसिजरचा पूर्ण केला आणि त्याच्यानंतर कमर्शियल फ्लाईटच्या इंडिगोच्या या सक्सेसफुल या ठिकाणी लँडिंग झालेली आहे. याच्या अर्थ स्पष्टच आहे की आपण एअरपोर्ट आपला सर्व गोष्टीने आपला या ठिकाणी सज्ज आहे. सो आता हे जो नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, जो याच्या कॅपॅसिटी जो जुना एअरपोर्ट आपला छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्यापेक्षा दुप्पट आहे आणि मला वाटतो की हे लवकरच आपण लोकांसाठी कमर्शियल फ्लाईटसाठी उघडा केला जाणार आहे. या ठिकाणी आपण आपल्याला माहितीसाठी या ठिकाणी 4 टर्मिनल आहे. टोटल कॅपॅसिटी जर बघितली तर 90 मिलियन पॅसेंजर पर एनम, म्हणजे 9 करोड पॅसेंजर पर वर्षी एवढी क्षमता आहे. जो प्रेझेंट जो एअरपोर्ट आहे छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट, त्याच्यापेक्षा दुप्पटच आहे. आपण टप्प्याटप्प्याने डेव्हलप करणारच आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये ज्याची capacity 2 crore passenger per annum असणारच आहे, त्याच्या आपण 17 एप्रिल आपण हे डेट ठेवण्यात आलेली आहे. ज्यात 17 एप्रिल पर्यंत आपला तो एअरपोर्ट टर्मिनल बिल्डिंग आहे, रनवे आहे, लाइटिंग सिस्टम आहे, इतर फील्डचे सर्व गोष्टी आहे. तर 17 एप्रिल पर्यंत सर्व गोष्टी.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड ST स्टँडवर एक विचित्र प्रकार घडला. खेडवरून रात्री दापोलीला जाणाऱ्या गाडीच्या ड्रायव्हरनं प्रवाशांना खोटं कारण सांगून गाडीतून उतरवलं आणि गाडी घेऊन तो ड्रायव्हर दापोलीला निघून गेला. 2 तास त्या प्रवाशांनी आमची दापोलीला जाण्याची व्यवस्था करा अशी विनंती खेड ST प्रशासनाला केली, परंतु त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही. शेवटी कंटाळलेल्या प्रवाशांनी खेडचे माजी नगराध्यक्ष तथा मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्याकडे संपर्क साधला. तात्काळ वैभव खेडेकर ST स्टँडवर आले आणि तेथील अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलंच धारेवर धरून दापोलीसाठी जाणाऱ्या सर्व प्रवाशांची सोय करून दिली. सर्व प्रवाशांनी वैभव खेडेकर यांचे आभार मानलेत. रायगडावर असलेल्या महादेव मंदिराचा अभ्यास करत असताना 2 स्वतंत्र मंदिरांचा पुरावा समोर आलाय. इतिहास संशोधक राज मेमाणे यांच्या संशोधनातून श्री जगदीश्वर आणि श्री वाडेश्वर महादेव ही 2 वेगवेगळी मंदिरं असल्याचं समोर आलंय.
इसवी सनाने म्हणजे 81-82 त्याच्यामध्ये प्रत्येक वर्षीच्या कागदपत्रांमध्ये किल्ल्यावर कोणती देवस्थानं आहेत, त्यांचं काय उत्सव होतात, काय त्यांचा खर्च होतो, याचे प्रॉपर कुठेही, म्हणजे तुम्ही गावाचा फक्त किल्लाच नाही, एखाद्या गावचं पण आहे, जसं पुण्यात देवळांचे आहेत.
भारत इतिहास संशोधक मंडळात झालेल्या पाक्षिक सभेत राज मेमाणे यांनी त्यांचे संशोधन सादर केले. यावेळी ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ पांडुरंग बलकवडे, मंडळाचे अध्यक्ष प्रदीप रावत, उपाध्यक्ष डॉक्टर BD कुलकर्णी, कोषाध्यक्ष नंदकुमार निकम उपस्थित होते.
त्याच्यानंतर आपल्याला किल्ले रायगडवरचं जगदीश्वराचं मंदिर माहितीच आहे. किल्ले रायगडवरच्या जगदीश्वराच्या मंदिराबाहेर जो शिलालेख आहे त्याच्यावरून त्याला जगदीश्वराचं मंदिर आपण मानतो किंवा ते जगदीश्वराचं मंदिर आहे हे आपल्याला समजतं. पण पुणे पुरालेखागारामध्ये जे 18व्या शतकातील म्हणजे पेशवे दप्तरातील जे कागद आहेत पेशव्यांच्या कालखंडातले, त्यातल्या जे रायगडचे कागद आहेत त्याच्यातून किल्ल्यावर वाडेश्वर महादेव असा उल्लेख येतो. त्यामुळे आधीचे सर्व ज्येष्ठ इतिहास संशोधकांनी असा एक तर्क मांडला होता की वाडेश्वर हे जगदीश्वराचंच मूळ शिवकालीन नाव असावं आणि शिलालेखामध्ये ते गौरवार्थ काव्यात्मक ह्याच्यात म्हणून ते जगदीश्वर म्हटलं गेलं असावं. त्यामुळे जगदीश्वर हाच वाडेश्वर आहे असा एक समज होता किंवा तर्क होता आजपर्यंत. परंतु त्याच दप्तरामधले काही अप्रकाशित कागदपत्र, जसे 11 कागदपत्रांचा हा संच आहे मोडी कागदपत्रांचा, तर त्याच्यावरून ही गोष्ट स्पष्ट झाली आहे की जगदीश्वराचं दुसरं नाव वाडेश्वर किंवा वाडेश्वराचं दुसरं नाव जगदीश्वर नसून वाडेश्वर महादेवाचं दुसरं वेगळं मंदिर म्हणजे जगदीश्वराचं एक मंदिर आणि त्या व्यतिरिक्त वेगळं मंदिर हे कुशावर्त तलावावर होतं असं सांगितल्याचा किंवा असं सांगणारे कागद हे आहेत. 1782 साली या मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला आणि त्याचा एक 11 पानी जो खर्चाचा कागद आहे ज्यामध्ये कागदपत्राचं म्हणजे ते मंदिराचा जो जीर्णोद्धार केला त्याच्या बांधकामाचा संपूर्ण तो 11 पानाचा संच आहे ज्यामध्ये क्लिअरली उल्लेख आलेला आहे की वाडेश्वर महादेव कुशावर्त तळ्यावरील जुनं देवालय होतं, ते गैरनिगेमुळे म्हणजे त्यामुळे त्याच्याकडे लक्ष न दिल्यामुळे किंवा काही कारणाने कालौघाने ते जीर्ण झालं होतं. आत देवाची स्थापना नव्हती म्हणून त्याचा जीर्णोद्धार करून त्यात नवीन देव स्थापला असं या कागदपत्रांवरून समजतं. त्यामुळे रायगडावरती जगदीश्वर महादेव या व्यतिरिक्त श्री वाडेश्वर महादेव हे वेगळं देवालय होतं. ही दोन देवालय वेगळी आहेत आणि वाडेश्वर महादेवाची स्थळ निश्चिती म्हणजेच कुशावर्त तळ्यावरील वाडेश्वर महादेव ती या कागदामुळे होतीये असं हे नवीन संशोधन आहे.
शनिवारी रत्नागिरी जिल्ह्यातल्या मौजे निवळी गावडेवाडी येथील जाकादेवी मंदिरलगत किरण साळवी यांच्या किरण फार्म हाऊसमधील आंबा कलम बागेत पंप हाऊस शेजारी असलेल्या उघड्या विहिरीमध्ये बिबट्या पडल्याचं आढळून आलं. त्यानंतर त्यांनी वनविभागाला कळवलं. त्याप्रमाणे विहिरीची पाहणी केल्यानंतर बिबट्या विहिरीत पाण्याच्या वर सुरक्षित बसलेला दिसून आला. शासकीय वाहनातून पिंजरा उतरवून पिंजऱ्याला दोऱ्या बांधून पिंजरा विहिरीत सोडून बिबट्याला एका तासाच्या अथक प्रयत्नानंतर वनविभागाला त्याला बाहेर काढण्यात यश आलं. रेस्क्यू करण्यात आलेला बिबट्या हा नर जातीचा असून तो सुमारे 4 वर्ष वयाचा असल्याचं समजलंय. हे रेस्क्यू विभागीय वनाधिकारी रत्नागिरी चिपळूण गिरिजा देसाई तसेच सहाय्यक वनसंरक्षक प्रियंका लगड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलंय. यावेळी परिक्षेत्र वन अधिकारी रत्नागिरी प्रकाश सुतार, वनपाल न्हानू गावडे तसेच पोलीस अधिकारी, गावचे पोलीस पाटील यांसह ग्रामस्थांनी मदत केली. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यात असलेल्या श्री दुर्ग सांकशी येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत संवर्धन कार्य सुरू आहे. या दरम्यान हे संवर्धन कार्य करत असताना त्या ठिकाणी महादेवाची पिंड आणि शस्त्र असलेली देवीची मूर्ती सापडली. गेले 3 ते 4 वर्ष पेण आणि पनवेलमधील श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं श्री दुर्ग सांकशी गडावर संवर्धनाचं कार्य केलं जात आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे 59वे कोकण प्रांत अधिवेशन सावंतवाडीत सुरू झाले असून अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सावंतवाडी शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत भगवे झेंडे घेऊन जवळपास 750 विद्यार्थी प्रतिनिधी सहभागी झाले होते. पालघरपासून ते गोवा कारवारपर्यंतचे कोकणातील विद्यार्थी या अधिवेशनासाठी सावंतवाडीत दाखल झाले आहेत.
जे काही आम्ही गेले 2 महिने मेहनत केली त्याचं हे अत्यंत चांगल्या प्रकारे अधिवेशन सावंतवाडी नगरीमध्ये, सुंदर नगरीमध्ये संपन्न झालं. मी मगाशीच मागितले 27पेक्षा जास्त जिल्ह्यातले प्रतिनिधी, विद्यार्थी प्रतिनिधी या ठिकाणी सहभागी झालेले. अधिवेशना आणखी एक दिवस उद्याचा दिवस चालणार, उद्याचा दिवस समारोप आहे. अनेक विषयावरचे ठराव या अधिवेशनामध्ये झाले. म्हणजे या अधिवेशनाची थीम होती विकसित कोकण समृद्ध कोकण, आणि या विषयावर एक परिसंवाद आज नुकताच त्या ठिकाणी पार पडला. जवळजवळ 100पेक्षा जास्त कोकणातले प्रतिनिधी या परिसंवादामध्ये त्यांनी भाग घेतला होता. कोकण सागरी सीमा सुरक्षा या विषयावर एक दुसरा परिसंवाद झाला, त्यालाही जवळजवळ वेगवेगळे निवृत्त पोलीस अधिकारी, निवृत्त कस्टम अधिकारी, मच्छीमार संघटनांचे प्रतिनिधी यांनी या सगळ्यामध्ये सहभाग घेतला होता. या अधिवेशनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हा डिसेंबरचा शेवट जो आहे हा तरुणाईसाठी उत्साहाचा आठवडा असतो. म्हणजे नवीन वर्षाचं स्वागत असेल, गोव्यामध्ये सनबर्न चालू आहे आणि त्याचे पासेस मागायला अनेक तरुण माझ्याकडे येतात की काका मला पासेस द्या. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कोकणातली जवळजवळ 700-750 विद्यार्थी राष्ट्रीय विचारासाठी एकत्र येतात, राष्ट्राच्या वेगवेगळ्या प्रश्नाबद्दल चर्चा करतात. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मला वाटतं अधिवेशनाने हेच साध्य केलं की ह्या तरुणाईंनी की जे उद्याचं आपलं भविष्य आहे त्यांनी राष्ट्राच्या विकासासाठी, राष्ट्रासाठी विचार केला.
नाताळ सेलिब्रेशन आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांनी रायगडमधील समुद्रकिनाऱ्यांना जास्त पसंती दिल्याचं पाहायला मिळत आहे. अलिबाग, नागाव, काशीद मुरुड, हरिहरेश्वर या समुद्रकिनारी भागात पर्यटकांनी यंदा आधीपासूनच रिसॉर्ट आणि हॉटेल्स बुकिंग करण्यास सुरुवात केली. गोव्याला होणारी गर्दी आणि जास्त होणारा खर्च वाचवण्यासाठी अगदी मुंबईच्या हाकेवर असणाऱ्या नागाव समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांनी जास्त पसंती दाखवली आहे. त्यामुळे येथील हॉटेल्स आणि रिसॉर्ट्स हाऊसफुल झाल्याचं पाहायला मिळत आहे.
मी वसईवरनं आलेली आहे. वसईत सुद्धा बीच आहेत, पण मला अलिबागचा बीच फार आवडतो. त्यामुळे आम्ही येतच असतो इकडे आणि आता 8 दिवस सुट्टीच आहे स्कूलला, म्हणून आम्ही आलेलो आहे. इथे फिरण्यासारखं बरंच आहे. एकतर बीचेस आहेतच आणि रिसॉर्ट वगैरे, खूप मजा येते इकडे. म्हणून मला इकडे यायला आवडतं आणि आता मी 31st पर्यंत इकडेच आहे.
मी पुण्यावरनं आलोय. आम्ही ॲक्च्युली वर्षात एक ट्रिप इथे काढतोच. आम्हाला कोकण प्रचंड आवडतं. कोकणासारखं सौंदर्यच कुठं नाही. आता आम्ही 8 दिवसासाठी इथे स्टेला आहोत. खूप गर्दी असते, खूप म्हणजे खूप, की काही नसतं, पण तरीसुद्धा अलिबाग किंवा मुरुड अशा गोष्टी आवडतात. कोकण is best, सुंदर आहे, प्रश्नच नाही आहे.
वाळू शिल्पकार संजू हुले यांनी वेंगुर्ला नवाबाग समुद्रकिनारी दिवंगत माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे वाळूशिल्प साकारून भावपूर्ण श्रद्धांजली दिली. 1.5 टन वाळूपासून हे अवघ्या 3 तासात वाळूशिल्पकार संजू हुले यांनी वाळूशिल्प साकारलं. ते वेगवेगळ्या विषयांवर वाळूशिल्प साकारतात. रायगड जिल्ह्यातल्या रोहा प्रेस क्लब आयोजित ज्येष्ठ नागरिक सभागृहात उद्योगपती मुकुंदभाई तुराकिया यांचा शिक्षण, उद्योग, वैद्यकीय, कामगार, स्वच्छ आणि सुरक्षित कंपनी गौरव पुरस्कार वितरण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मिलिंद अष्टिवकर, उद्योगपती मुकुंदभाई तुराकिया, प्रेस क्लबचे अध्यक्ष सुहास खारिवले, आदी उपस्थित होते. यावेळी प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे. पत्रकारिता ही नेहमीच आपला देश समाजाचा एक महत्त्वपूर्ण घटक, चौथा स्तंभ राहिला आहे. पत्रकारिता आणि राजकारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत. मतांचं स्वातंत्र्य हे सगळ्यांना निश्चितपणे आहे असे महत्त्वपूर्ण भाष्य करत यापुढे आपण एकत्रितपणे काम करण्याचा दृष्टिकोन ठेवू असे मौलिक विचार महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी मांडलेत.
सुद्धा पोचवायची असते. अनेकदा कनेक्टिव्हिटीच्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये पुढे मागे होत असतं. दुर्गम भागामध्ये वगैरे ज्या वेळेला जातात त्यावेळेला जिथपर्यंत कनेक्टिव्हिटीमध्ये येत नाही तिथपर्यंत ती बातमी तिथं हेड ऑफिसपर्यंत पोचत नसते. साधारणपणे आपण त्या सगळ्या बाबींचा विचार करून एक स्वतंत्र अशी इमारत ही आपल्या किंवा एक स्वतंत्र असा कक्ष आपल्या या पत्रकारांसाठी असावा या दृष्टिकोनातून नक्कीच आपण काम करूयात. ज्या वेळेला आपण आपलं शहर किंवा आपला तालुका, आपला जिल्हा पुढे नेत असतो त्यावेळेला सर्व जे घटक आहेत ते एकत्रितपणाने पुढे गेले पाहिजेत, त्या दृष्टिकोनातूनच आपण काम करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे त्या संदर्भातली जी योग्य ती पावलं आहेत त्याच्यासाठी जी जागा असेल किंवा इतर ज्या बाबी असतील त्याचं नियोजन हे योग्य पद्धतीनं आपण करून आपल्याला स्वतंत्र असं ते कक्ष निश्चितपणाने पाहायला पुढच्या कालावधीमध्ये झालेलं मिळेल.
जो मेरे लिए बताया गया है वो मुझे ज़िंदगी में जो को पाया है आदिति ताई, जो मैंने यहाँ पाया है उसे आज अमूल्य, जिसकी कुछ कीमत नहीं हो सकती है, उतना सम्मान देके, उतना अच्छे शब्द बोल के मेरा जो सम्मान किया है उसके लिए मैं आपका हृदयपूर्वक अत्यंत आभारी हूँ। और जीवन में अगर मैंने कुछ सर्वश्रेष्ठ पाया तो आज का मंच पे आदिति ताई के बाद नज़दीक बैठने का मौका, ये सबसे मेरा बड़ा बड़ा गौरव है।
रोह्याचे कार्यक्रम म्हणजे जिल्हा रायगड प्रेस क्लबमध्ये जे तालुके ॲक्टिव्ह आहेत त्यामुळे रोहा प्रेस क्लब आहे. म्हणजे असा कुठला महिना जात नाही की रोह्याचा कार्यक्रम नसतो. कार्यक्रम साधेपणात असतात, छोटेखानी असतात. तर आजचाही कार्यक्रम साधेपणात आणि छोटेखानीच असतो. म्हणून आजचाही त्यांनी करताना तो कार्यक्रम भावनिक झाला पाहिजे हा त्यांचा सगळ्यांचा मनोदय असतो. मला त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत ह्यासाठी की दोन्ही योग जुळून आणले, सर्व कार्यक्रम छान नियोजन केलं. रोहा प्रेस क्लब जे बळ देतं त्याच्यामुळेच मी रायगड प्रेस क्लबमध्ये काम केलं. रायगड प्रेस क्लबचा अध्यक्ष राहिलो, रायगड प्रेस क्लबचा पदाधिकारी राहिलो आणि रोहा प्रेस क्लब आणि रायगड प्रेस क्लबने बळ दिलं म्हणून मी परिषदेवर काम करू शकलो.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये लवकरच आणि प्रथमच ओपन बॉडी बिल्डिंग स्पर्धा संपन्न होणार आहे. खेडमधील क्रीडा संकुल मैदान गोळीबार मैदानाच्या समोर लायन्स क्रीडा महोत्सव 2025 मध्ये 4 जानेवारी ते 12 जानेवारी दरम्यान ही स्पर्धा संपन्न होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.